फायनली गाईज मी आत्ता सेटअप केलेलं आहे, सो बघू शकता.
Was programmed to beat you.
So hey guys, welcome back to my new blog. By the way, आज आपण जाणार आहे श्रीनाथ Mhaskoba temple कोडितला. तर आजचा ब्लॉग खूप मस्त होईल. सो सर्वप्रथम भाई मी आता कॉलेजला जातो, कारण की कॉलेजचं सर्स काय सोडत नाही मला कुठे. तर बघू शकता आपली स्प्लेंडर बाई, थोडं वॉश बिश करायचं आहे. तर पहिले मी आता कॉलेजला जातो आणि मग नंतर वॉश बी करून घेऊया आपण स्प्लेंडर आणि मग नंतरच कोडितला जाणार आहे. सो मी तुम्हाला दाखवलं नाही अजून की आपण LED light टाकलेली पुढं, कारण की मी तर काय थोडंफार दाखवू शकलोच नाही तुम्हाला ते, की कारण की ना फोन घेऊन गेलो तर आपले एक जण, त्याच्यामुळं. तर चला मी पहिलं आता कॉलेजला जातो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. ओके चला मित्रांनो, फायनली मी चाललो आता कॉलेजला. तर सांगायचं एकच आहे की मी ना श्रीनाथ म्हस्कोबाला आहे ना बाई, दर आमुष्याला जातो. आता आमुष्या महिन्यातून एकदा येते, तर दर महिन्याला मी जातो. पण मला एक्सपिरियन्स काय वाटलं माहिती का, जेव्हापासून मी आमुष्याला जातोय ना तिकडं, तर तेव्हापासून आहे ना भाई, तिथं गेलो जाऊन आलो ना, की अशी एनर्जी येते ना भाई अंगामध्ये, नाही का, अशी अंगामध्ये एनर्जी येते. आता मी तर लय हसते, तुम्हाला माहितीच असेल ब्लॉगवरनं, कारण की ब्लॉग लेट पडतात. लेट पडण्याचं कारण एकच आहे की सर काय आहे माहिती का, आमचे सर आहेत ना थोडं वाईज कडक आहेत, तर ते काही सोडत नाही आम्हाला, नाही का, घरी राहून देत नाही, त्याच्यामुळे ब्लॉग वाईज लेट होते. काय नाही विषय, चला आपण करू नियोजन सगळं व्यवस्थित एकदा कॉलेज सुटल्यावरती. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एकदा तरी ना म्हस्कोबा टेम्पलला तुम्ही जाऊन यायला पाहिजे, म्हणजे नाही का हे अंगात ताकदच येते 100%. आणि तुम्हाला तिथे गेल्यावरती सांगवतो त्याचं रहस्य वैश्य काय. ओके चला आता पहिलं कॉलेजला जातो, उशीर झालाय, 8 वाजले, उशीर झालाय तरी जातो. ओके गाईज, मी आता लेक्चरला बसलोय. सो लेक्चर झाल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. ओके तर मित्रांनो फायनली मी आता घरी आलो. सो करण आलाय आता, करणचं सगळं हेल्मेट माउंट वगैरे घेऊन आपण मोटो ब्लॉगच्या सेटअपमध्ये जाणार आहे. तर ब्लॉग खूप मस्त होईल. आणि बाय कुठला,
आपला ब्लॉग अपलोड झालाय बघ. माशाची पार्टी.
हा तो ब्लॉग ह्याचा झालेला आहे अपलोड, ती माशाची पार्टी केली ते बघू शकता.
याची.
तर तो ब्लॉग पण पहा, भारी आहे तो, आम्ही काढलेला आहे, फक्त मी नाही काढू शकलो त्याच्यात, ह्याची तर मजा झाली, काय विषय नाही. <laughs> तर चला जाऊया आता आपण. आणि लेक्चर अटेंड केलं आणि ॲक्च्युली सर मला सोडत नव्हते, डायरेक्ट निघून आलो आपण, लय लोड घेत नाही. आता बघू पुढं काय होईल ते होईल. तर चला आता जाऊया, मला वाटते गाडीवर व्हायचं पाणी मारतो आणि मग जाऊया. ओके काहीच फायनली रेडी तर झालोय आपण. तर चला आता करणच्याकडे जातो आणि सेटअप करतो. मेन गोष्ट पहिलं आता आहे ना मोटो ब्लॉगचं सेटअप करतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. ओके तर तुम्हाला दाखवू का मोटो ब्लॉगचं सेटअप? तुम्हाला जर कोणाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. चला मी तुम्हाला मोटो ब्लॉगचं बी सेटअप दाखवतो. ओके हेल्मेट में इकडे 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 जवळ इकडे.
होय, कसले
ब्लॉगर आहे भैया आमचा.
नवीन ब्लॉगर.
भैया, ए भैया, भैया परत काढ काढ ना ते वरती हेल्मेट भैया.
अरे अडकला का?
ए, अडकला का आतमध्ये?
नाही नाही नाही, हे असं घालतात.
निघला. ए दे मला, चल मी घालतो आता. सो फायनली गाईज मी आता सेटअप केलेलं आहे. सो बघू शकता. तर करण करण झालं का भाई? चल ना भाई. गाईज गाडी उन्हातच लावली भाई बाहेर. तर चल भाई करण, उशीर झाला आपल्याला, लवकरात लवकर यायचंय माघारी, त्याच्यामुळं लवकर जाऊ. पाहिले कसं आहे, एका हातात दोन दोन बोट. आत्या यायला 1 2 3 4 5. हा शिरला. करण अरे काय विषय भाई याचा, ये चेक करा गाडी. चला आता डायरेक्ट तुम्हाला गाडीवर भेटतो. ओके. खतरनाक भयानक ऊन ऊन पडलं एवढं, तर गाडी उन्हातच होती बाई, खतरनाक गरम झाली असेल झालेली. तर चला आता अँगल चेक केला तर अँगल ओके दिसतोय मला. सो गाईज चला आता सेटअप वगैरे केलंय, तर चला निघूया. पहिलं आपण फ्युल अप करू, पेट्रोल टाकायला लागेल गाडीमध्ये, पेट्रोल नाहीये. वायझर लावतो म्हणजे कसं आवाज प्रॉपर येईल. तर करणचं हेल्मेट कसं आहे माहिती का, जास्त घालायचं सवय नाही मला. सेकंड टाइम माझा ब्लॉग आहे, मोठा ब्लॉग. ते कसं आहे माहिती का हेल्मेटचा, हेल्मेट भलं मोठं आहे आणि माझं डोकं पडते भारी, येऊ लफडा आहे हेल्मेटचा यार. पण आता मला वाटतं हेल्मेट घ्यायला जावं, हेल्मेट घेतलं ना टेन्शन नाही राहिलं. फायनली गाईज आपण आलो शिंदवण्यावर.
फ्युल अप करून मग डायरेक्ट जाऊ. इथं पुढं फ्युल अप करायचं,
कुठं करायचं फ्युल अप?
पुढं करू ना. पहिला पंप करायचं का दुसऱ्या?
मला वाटतं पहिलेच भरावं का दुसऱ्या? कुठं चांगलं असतंय?
दुसऱ्या करू, तिथं बेटर राहील.
ओके ना बॉस. चला गाईज पेट्रोल पंप वाईज जाऊया, फ्युल अप करू.
स्कॅनर
त्यांनी काय होतं तोंडाला बांधलं?
आणि व्हिडिओ शूट.
अरे थोडं कॅमेरा दुर्बीण आहे का?
हा
वेगळं आहे का?
नाही कॅमेरा आहे आयफोनचा.
रोडचा आपलं करायचं मोठा.
हा
मोठे मोठे शूट निघतात. हा एवढं असं मोठं.
हा <laughs> चला गाईज. अंकल बोलतात की काय होतं यांनी.
मेरे साथ चेष्टा करेगा कोई अच्छा नहीं लगेगा.
चलो गाईज, आता आपण आलोय घाटाच्या वरती. आता आपण वाईस थोडी गाडी वाईज रिस्क देऊन टाकूया. चलो. फायनली गाईज गाडी पार्क केली. इकडं करण करण ब्लॉग नाही काढत.
नाही काढते ना.
हो, तर चला गाईज, आता दर्शन वगैरे करू आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. वाईस सिनेमॅटिक शॉट दाखवतो. गाईज, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आत्ता. तर प्रॉपर दर्शन झालं, कारण की वीरला जर गेलो असतो तर आपलं दर्शन आतमधून तर बिलकुल पण नसतं झालं. बट आत्ता इथं गर्दी एवढी पण नाही आहे, त्याच्यामुळे आता दर्शन वगैरे झालं. तर चला आता आपण थोडाफार प्रसाद घेऊ आणि मग नंतर जाऊया आपण घरी. ओके, तो आता आपण चालू आहे गाडीपाशी. तर गाडीपाशी गेल्यावर भेटू आणि मग बोलू. दर्शन वगैरे घेतलं आणि तिथला प्रसाद वगैरे घेतला. प्रसाद पण घ्या, भारी, खूप भारी आहे प्रसाद. तर आता प्रसाद वगैरे घेऊन आता आपण गाडीपाशी आलेलो आहे. आणि आता मेन सांगायचं म्हटलं तर आहे ना, म्हस्कोबा टेम्पलचं विशेष खास असं ही गोष्ट आहे की तुम्ही काही मागा तर ते पूर्ण होणारच. तर त्याच्यामुळे आहे ना भाई, तर काहीतरी मागून बघा, तर तुमचं पूर्ण झालं तर मग मला सांगा कमेंटमध्ये. ओके, तर आणि पहिलं मी बोललो होतं की ही एक गोष्ट की हां, इथं आल्यावरती एनर्जी येते चांगलं नाही का, तर खरं येते, मला पण येते बाई, कारण खरं आहे बाई इथलं. इथे एकदा येऊन गेलं ना बाई, असं नाही का थकवा बिकवा येतच नाही मला, मेन गोष्ट.
रिअल.
तर किती सोन्याच्या गळ्यात माळा आल्या ना तरी आपला ह्यो दोरा तर कायम राहणारच, त्यात काय वादच नाही. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊ आणि मग घरी गेल्यावरती मला वाटतं आता कुठं कुठं जायचं करत काय प्लॅन नाही, बघू पुढं कळणच तुम्हाला. ओके, मी तर डायरेक्ट घरी जाणार आहे आता, विषय काय नाही बघ. चला <laughs> तू बस हिंडत.
मी काय हिंडत बसू का इथे?
फायनली गाईज आत्ता मी जस्ट घरी आलो आहे. तर चला पहिले जाऊन फ्रेश होतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. चेंज करून डायरेक्ट शेतामध्ये आलो आहे. तर आजचा ब्लॉग म्हणलं इथंच बरंच मोठा झाला आहे, तर इथंच एंड करून टाकू. जे कोण नवीन आला असेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाकीचे सगळे व्हिडिओ पहा. चला, thank you watching, bye.